मी मुस्लिम आहे. माझं नाव आहे म- मोहम्मद अशफाक. ओके. आणि मी आक- इथे राहत नाही, मी दुबईला राहत आहे. मला वीस वर्ष दुबईला झाले. त्याच्या अगोदर मी मुंबईलाच बॉर्न झाले, मुंबईलाच राहिले. मराठी हे महाराष्ट्राची लँग्वेज आहे. तुम्ही केरलाला जर गेला, कारण मी फिरतो सगळ्याकडे, केरलामध्ये मल्याळी पाहिजे तुम्हाला. तुम्ही चेन्नई जाओ, तामिळनाडूला जा, तिकडे तुमचं लोकल भाषा पाहिजे. बिहारला जा, ते बिहारी बात करतात. मग महाराष्ट्रामध्ये मराठी जर तुम्ही बात नाही केला, मग नेक्स्ट जनरेशनला कशाला मराठी येणार? नाही येणार. ती लँग्वेज फिनिश होणार. ते तरीका गलत होता मारामारीचा, ते मी सांगते. पण मराठी असली पाहिजे, कारण हे तुमची ओळख आहे. फिफ्टी पर्सेंट बॉम्बेमध्ये युपी बिहारचे लोक आले आहे, त्याला मराठी येत नाही आणि ते सगळे इकडे काम करतात. आणि जर आता मुंबई करून, महाराष्ट्र करून कोणी गेला बिहारला, त्याला बिहारी यावं यावं पाहिजे और केरलाला गेला तर मल्याळी यायला पाहिजे. गल्फला आलं की अरबिक यायला पाहिजे. मग मराठी म्हणजे ते एक भाषा आहे. ते पण लोक मराठी बोलतात जे एज्युकेशन घेतलं आहे शाळेकडून. जे उर्दू मीडियमचे आहे त्यांना मराठी येत नाही. आता किती कोकणी मुस्लिम आहे मुंबईला, किती किती कोकणी, ते फक्त मराठीमध्ये बात करतात.
हो हो
मराठी एक भाषा आहे, ते रिलिजन नाही. मराठी एक भाषा आहे.